आपण पावट्याची भाजी करतोय. काही ठिकाणी त्याला काय म्हणतात? काही How to open container?
To open container.
First look at the container.
Time to make बटाटा नेकेड. त्यांना घेतलं का सगळं मिक्स करताना सगळं?
हे कोण सांगणार मला? काहीच राहिलं.
तेलात जे काय आपण टाकतो.
या लेवलचं भाजी झालंय की आकाश सरांनी पिले, हॅरांनी पिले, शुभम पिणार आहे. नमस्कार मंडळी, डायरेक्ट स्वागत करत आपण तव्यावर आणि तव्यासोबत पळी आणि पळी सोबत हा आमचा सुगरण देवता. तर आदेश पानचोखे आज करत आहे. काय करताय तुम्ही?
काय करतोय मी? वालाची आमटी.
वालाची आमटी, जे की आम्ही पावट्याची बनवतोय, पण आम्ही त्याचं नाव ठेवलंय वाळाची आमटी.
ते सेमच असते.
चार नारळ फोडल्यानंतर एवढंच खोबरं आम्हाला गावलंय. एक नारळ इथंच आहे बघा. काय बनवतोय बाई, काटा बनवायला लागलं जेवण बरं का. काटा विषय खोल बोले तो.
सो मी आता कांदा भाजून घेतोय, त्यानंतर मी खोबरे भाजून घेईन, त्याचं वाटण बनवेन आणि वाटण बनवण्याच्या नंतर आपली मेन प्रोसेस चालू आहे.
येस.
ही वाटणाची प्रोसेस आहे. तुम्हाला वाटण की मी काय बनवत नाही.
पण मी वाटण बनवल्यानंतर बनवणार. तर हेल्पिंग हँड आहेत आपले. हेल्पिंग हँड आहेत शुभम रवी ढोणे, आकाश सूर्यवंशी. चायनीज खाताना.
खाण्यासाठी हेल्प करतो.
येस. इकडे बघा, पावटा सोलायचं चाललाय, विषय खोल. आता स्टेप 2, खोबरं काय करायचं?
खोबरं पण असंच आपल्याला भाजून घ्यायचं, खरबूज.
खोबरं पण आपल्याला खरबूज भाजून घ्यायचंय. खरबूज म्हणजे माहित नाही मला.
खरपूस रे, खरपूस.
खरपूस. आणि हे तेलाचं भांडं उचललं, राप केली, झाकण उघडलं, पाच केली आहे.
थोडस.
चाट थोडस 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 तेल टाक.
थोडस तेल टाकायचं, add some oil in it and हे ओलं खोबरं घेतलं आपण मुद्दाम, कारण थोडीशी कोकणी चव आणण्याचा आपण प्रयत्न करणार आहोत.
तर आमच्या मॅडमने केलेला आहे भात. खूप सारा, खूप मोठा भात केला ह्यांनी. आजच्या भाजीसाठी घेतलेला आहे कांदा, टोमॅटो, लसूण, कढीपत्ता, घसघस घसणी दूर दूर जाई, थोडेसे चिप्स, मोठा नारळ, मिक्सरचं भांड, एक चम्मच आणि खूप मोठं किचन आणि हा सुगरणीचा देवता आदेश पानचोके. तर भावांनो, त्यांच्या बहिणींनो, भगिनींनो आणि भावांनो आणि भगिनींनो, आता आपण शेकतोय लसूण.
लसूण शेकतोय कारण गॅस बंद केलाय मी आणि जस्ट तव्यावरती थोडंसं त्याला.
बरं, हे जे आम्ही टेक्निक करतोय हे तुम्ही वेगळी टेक्निक आहे बरं का.
कच्चं लसूण आहे म्हणून. हं?
आम्ही गॅस बंद करतो डायरेक्ट आणि आम्ही ते म्हणजे जो तवा जो गरम आहे त्याच्यावरच काम करतो आहे. त्याला म्हणतात सेविंग्स. आता गाईज, हो आलं कापतोय आणि हा का काय करतोय, का करतोय मला काही माहित नाहीये आणि हा काही बोलत सुद्धा नाहीये.
आलं कापतोय ना मी.
मग का कापतोयस?
हे वाटणात टाकायचं मला.
वाटनात, वाटनात बोले तो ये सगळा खिचडी इसमें डालने का और कचाकच घुमावने का.
पीस नाही का? त्यांना घेतलं का सगळं मिक्स करताना सगळं?
हे कोण सांगणार मला? काहीच राहिलं आपलं कंटेंट सगळं.
हे बघ. हे घे.
बोल की मग काय करणार?
थांब जरा, हे बघा इकडे टाकलं.
ऍक्टिंग केली बरं का? टाकलंय आम्ही. आम्ही टाकलंय. आता हे सगळं याला झाकण लावायचंय आणि एक जीव करायचंय. एक जीव बोले तो देखो, एक पहिला गिअर, गाडी स्टार्ट. तर आता एक जीव झालं का नाही ते झाकण उघडून बघायचंय. गुले गुलजार, तुमको हुआ क्या है? इस चटणी की वजह क्या है? तर आता आपली परफेक्ट पेस्ट झालेली आहे असं म्हणू शकतो का आपण?
येस, अगदीच.
पण हा गोडा मसाला नाहीये हा.
अगं, हा गाढव मसाला आहे, घोडा तर आता होईल.
त्यात अजून साखर कुठे टाकली गोडामध्ये?
ही बघा, हे बघा, आमचा कुक सुगरणीचा देवता पानसट जोक मारत आहे. अरे बोल पण आहे कंटेंट क्रिएटर हा.
का हे आपण आता ह्याच्यात भांड्यात काढून घेणार आहोत.
हात भरलाय की नाही, मग हाताने काढायचं.
गरम आहे.
आयुष्य संपला.
अरे ते हे काय आहे? पलिता भरला.
पलिता भरला, पलिता. भाई, सुगरणीच्या देवतेची जीभ म्हणजे जड झाली थोडीशी.
पलिता मग काय म्हणतात त्याला?
पलितच म्हणतात.
पलिता नाही म्हणत त्याला, हे म्हणतात.
उलथनं.
उलथनं.
मग पलिता उलात नाही का झालं?
अरे पलिता, पलितीत ना आता आता तू पल काय आदेश सर गुरु सर?
गुरुवर्य मिक्सर फिरवे.
मिक्सर फिरवे, वा.
त्यांचं नाव मिक्सर होतं.
मग ते फिरवायचे का?
आडनाव फिरवे. जर तुम्हाला चिकन किंवा मटन बनवत असेल तर सेम प्रोसेस आहे, फक्त ह्यात कोथिंबीर आणि ह्यात कोथिंबीर, आलं थोडं जास्त जातं आणि हिरव्या मिरच्या ॲड होतात.
कोंबडी टाका. यात कोंबडी टाका फक्त. आणि जर हिरव्या मिरच्या घावल्या नाही तर?
हम्म?
हिरव्या.
ए, टाक ना थोड्याशा.
मग पिवळ्या घ्या.
जांभळ्या घ्या.
दे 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 हिरव्या मिरची, तिखट तरी.
Container open.
How to open container?
How to open container? First look at the container.
Timepass पुरे काय लवकर तिकडे.
अँड सेट उघड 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 उघड.
दार उघड.
उघड.
दार उघड मिरची बाई, दार उघड.
उघड उघड, उघडत नाहीये गाईज. 2 मिनिट गाईज, उघडत आहे.
अरे असं काय करताय?
गाईज जरा.
अरे इकडलं, अरे हे दिलंय ना.
Guys, guys.
अरे पण हे दिलंय.
This much easy.
हे का दिलं? हे काय दिले? हे काढण्यासाठी दिलंय.
अरे पण ते so much lock there, that is why not open.
पकड एक मिनिट, एक पकड.
तर गाईज, आपण घेतलेल्या आहेत काही तीन मिरच्या, सॉरी, चार मिरच्या. आमचा सिंक होत नाहीये गाईज, कारण पहिलाच वेळ आहे आमची.
तिखट का मिरच्या कशी?
तिखट.
खाऊन बघ बरं गाईज.
बस, बस.
पण आम्ही थोडंसं नेपोटिझम आणि मार्केटिंग स्ट्रॅटेजीमुळे हे हाकलून दिलंय आणि आपण सुंदर कढई घेतो.
चकचकीत.
चकचकीत कढई.
चकचकीत एकदम कढई.
गाईज, पावटा घ्यावा, त्याच्यात थोडस बरं भाजी आपण पावट्याची करतो गाईज, बरं का. गाईज, आपण पावट्याची भाजी करतोय. काही ठिकाणी त्याला काय म्हणतात? काही ठिकाणी वाल म्हणतात, काही ठिकाणी पाल म्हणतात, काही ठिकाणी पावटा म्हणतात, काही ठिकाणी शेवगाव पावटा म्हणतात, श्रावणी पावटा, वरणा. वरणा आहे संजितची गाडी, वरणा. हो, तर आवरा, तुम्ही बोलताना पण आवरा स्वतःला.
घट्ट झाकून लावून ठेव.
तर पावटा आपण उकळून घ्यायचा आहे का? उकळून घ्यायचा पावटा गुरुजी?
तो शिजत नाही, कारण ह्याच्यात भाजीत.
भाजीत शिजत नाही, त्यामुळे सेपरेट शिजवा.
सेपरेट शिजवून आणि मग त्यात मी थोडं शिजवेन.
मग सरळ एक शिटी लावली असती ना.
एक शिटी?
छोट, खूप मोठा कुकर आहे.
अहो, पण एक शिटी कसं लावून? आपण भांडं लावलं पाहिजे ना, शिटीत काय होणार आहे?
तुला बटाटा
तुमच्या बुद्धीची
की होती.
नाही, मी कापतो.
तू काय कापतो काय?
बटाटा.
अहो.
हा, बस होईल, पुरे.
एक बटाटा, एक बटाटा आधी बघा सगळ्यात.
एक बटाटा.
आपण एक बटाटा घेतोय.
स्वच्छ धुवून घेणार आहोत.
एक बटाटा स्वच्छ धुवून घेतलेला आहे आणि तो एक बटाटा हा पहिला सोलणार आहे.
आणि काय, आपण त्याचे साल आधी काढणार आहे, कारण
कारण नवीन साल आहे तर साल काढलीच पाहिजे.
साल जर नरड्यात अडकली तर फार वाईट होऊ शकतं काहीतरी.
बघा कसं सोलायचं आहे बघा. How to make a batata shake.
How to make a batata naked.
तर ताजी तवानी, तर किचन मध्ये ताजी तवानी एंट्री झालेली आहे शुभम रवी ढोणे यांची, सूर्यवंशी. आणि इथं आपले पानचोके बटाट्याचा कत्तल करताना.
प्रत्येकाला दोन दोन फोडी.
अँगल लावलाय, ट्रॉली लावलाय गाईज खरं म्हणलं तर. परत बटाटा धुवून घेतलेला आहे, कारण धुवून स्वच्छता आपण काळजी घेतोय. भले आपलं वटा घाण आहे, पण आपण स्वच्छतेची पूर्ण काळजी घेतोय गाईज. नळ बंद करायला शुभम रवी ढोणे लावले स्पेशली. असंच करा, कारण तो आमच्याकडे एवढीच जागा आहे बटाट्यासाठी. मी काहीतरी विसरलेलो, पावटा उकळवायला ठेवला आणि बटाटा इथे खालीच ठेवला.
नाही नाही, बटाटा विसरलो नाही आपण. हे काय पण चुकीची इन्फॉर्मेशन देऊ.
मग काय काय झालं?
आपण आता कुकरमध्ये टाकतो ते, कारण फार फार वेळ लागणार.
वेळ तर गाईज, खूप वेळ लागतोय म्हणून आम्हाला आता बुद्धी सुचली, आम्ही ते कुकरमध्ये टाकतोय आणि त्याच्या चार शिट्ट्या करतोय. अरे, पण हे ऑलरेडी उकळलंय ना. तर कुकिंगच्या ब्लॉग मध्ये डायरेक्टच आपण ताट घेऊन पोजाच्या खाली चाललोय. आहे तुम्हाला एक सरप्राईज. वर्ल्ड हँडसम मॅन, त्याच्या आयुष्यात एक खूप चांगली घटना घडली आज, ते तुम्हाला डायरेक्ट दाखवतो, डायरेक्ट. तर गाईज, हेच होतं ते सरप्राईज.
अरे हा, मला
हा माणूस फक्त इग्नोर करा, गाडी बघा.
टेस्टिंगसाठी इथं आली.
तर सुधांशूने घेतलेली आहे गाडी.
नमस्कार.
गाडीवरचं फक्त मॉडेल इग्नोर मारा भाई, एक नंबर गाडी, KTM 250.
ए, पण Express म्हटलं होतं बुक केली मग
Adventure.
बुक केली होती.
आणि काय?
असं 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 असं.
रिपीट पोस्ट समजा.
म्हणजे जसं आपण चक्र मारतो ना तसं. तर तेल टाकलेलं आहे आपलं, न असतानाच तेल टाकलेलं आहे.
टाकू शकता. आणि तेल आपण आता पूर्णपणे गरम होऊ देतो, कारण आपली जी फोडणी आहे ती छान बसायला हवी. जिरं जे आहे आपलं, जिरं छान असं तडतडायला हवं म्हणून आपण इथे तेल पूर्णपणे गरम होत होतं.
तड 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 तड. तर कुकिंगच्या मध्येच आपला चहा उकळतोय, कारण गाडी आले, चहा तर झालाच पाहिजे.
पाहिजे भाई, चहा पाहिजे.
हा बघा तो पुरुष. सॉरी. येस, तुडतुडी.
ही तुडतुडी.
जिरं, थोडं. कढीपत्ता आईच्या गावात पाय. ए भाई, भाई, भाई. अरे तुडतुडी काय अरे आपल्या तिथे.
एवढंही नसतं माझं, त्याला येत नाही बनवायला.
काही बोलणारे बोलतील.
अरे पण तू काय टाकतो ते कोण सांगणार?
करणार करतील. कढीपत्ता टाकला, जिरं टाकलंय, आता कांदा जाईल त्यात.
कांदा जाईल कुठे गेला? तू सोडायला लागला.
आणि एक कांदा असा करायला.
भेदभाव हं.
अंकिताला विचार.
हे तू दोन टाइम किती घेतो?
पाच लोक आहेत.
10,000.
आता काय टोमॅटो?
टोमॅटो आहे.
ए, थांब. ए, ए, इकडे गेला. ओ.
भाई, भाजी.
तर आता आपण कांदा, टोमॅटो, कोथिंबीर, कढीपत्ता आणि आले लसूण त्याची पेस्ट नाही, कारण आपण आणि आता आपण चहा देणार आहे आपल्या पाहुण्यांना.
गाईज, आपण फोडणी जी आहे, फोडणी आपण ज्याला म्हणतो, मेन जी फोडणी असते, तेलात जे काय आपण टाकतो त्याचा जे सुगंध येतो तो बरोबर fumble.
माल? Take two.
Short one, take two. Guys, आपण जी <laughs> आपली जी फोडणी आहे ती फोडणी फार महत्त्वाची असते भाजीमध्ये. आपण जेव्हा फोडणी टाकतो, म्हणजे उकळत्या तेलामध्ये कुठली जेव्हा गोष्ट टाकतो, त्या गोष्टीचा सुगंध आला पाहिजे, तर ती फोडणी नीट बसली असं म्हणायचं.
आजच्या बातम्या एवढंच होत्या. धन्यवाद. चवीनुसार आम्ही मीठ टाकतोय. आमची चव जरा चांगली आहे, तुमच्या हिशोबाने बघा तुमचं.
कोथिंबीर जायला त्याच्यात.
कोथिंबीर जाईल आणि ती आम्ही घालवली कोथिंबीर. खूप सारा मिस झालंय आमच्याकडनं, तर आम्ही डायरेक्ट अशी पेस्ट केली आणि त्याच्यात पावटा आणि सॉरी, शेवाळ्याची भाजी, कसली? वाळव्याची आमटी आणि बटाटा टाकलाय भाई. फुल फोकस उकळलेलं इथंच विषय टाकलाय. एक नंबर दिसतोय बरं का.
पाहिजे एवढं पाणी टाकायचं तुम्हाला असं.
बस, मला वाटतं एवढं.
नाही, पाणी आटतं बरं का जरा. भावांनो, फायनली आपली डिश तयार झालेली आहे.
आता टेस्ट करायची राहिले.
टेस्ट करायची राहिले. टेस्ट बाबा विषय खोल.
हे सगळं क्रेडिट माझ्या मैत्रिणीला जातं.
9 वाजता चालू केलंय, 12 वाजता भाजी संपल्या. ह्या लोकांना 14 तारखेला बोलवलेलं जेवायला, 15 तारखेला जेवण रेडी झालेलं आहे. 12 वाजलेले आहेत. आणि तुम्हाला काय बोलायचं आहे जेवण बनवण्याबद्दल?
एकदम खतरनाक स्पीड आहे, फ्लॅश सारखा.
स्पीड 3 तासाचा.
ये पंच डायलॉग नहीं बचाएगा सर।
तर आता डायरेक्ट आपण जेवायला बसलेलो आहे.
मैं जानता हूँ कि आपको आपका शरीर वापस चाहिए।
आणि कसा वाटला?
रंजीत सर, इधर देखिए,
कसं झालंय?
खतरनाक.
भाजी कशी झाली?
आपको इस सबसे बाहर निकलना है ना तो हमारी मदद की
सुगरण.
शुभू.
जरूरत पड़ेगी। ये मत भूलिए कि बोर्ड और
सुपर.
अकू.
की हमारे पास है। तो मुझे धमका सर, मेरी बात समझने की कोशिश कीजिए।
एक नंबर झाले बाबा, आपण चाटून बसून खायला लागले.
आपने जो मेरी जिंदगी के साथ खिलवाड़ किया है उसकी वजह से आपको मारने का मन करता है, लेकिन फिर भी मैं आपका साथ दूंगा।
एक नंबर बघा ना भाई, कट बीट बघा ना, विषय गंभीर भाई.
आपको आपका शरीर मिल जाएगा तो फिर आप अपना बदला ले सकते हैं।
भाई, आमच्या आबानी केलं बरं का भात, एक नंबर वायशे.
तुम लोग नहीं जानते यहाँ क्या चल रहा है और कैसे खत्म किया जाएगा, है ना?
आणि इथं चाललाय पिक्चर.
अरे हाँ,
कुमन कोणा कुन कोणा आणून कुमनम असं पिक्चर आहे.
पिक्चर कोणीच बघत नाही. पिक्चर कोणीच बघत नाही.
भाई, एक नंबर या लेवलचं भाजी झाली आहे की आकाश सरांनी पिले, हॅरांनी पिले, शुभम पिणार आहे.
इज्जत देनी पड़ेगी। डायलॉग बाजी नहीं करता करके दिखाओ।
भारी वाटतं ना?
कसं वाटलं?
असं तडकता भडकता गरम असा.
अपनी हाथ में रहती थी।
म्हणजे काय?
हाँ, क्या हुआ? गले में
ए, तुमचं ए तुमची वाटी घ्या की.
अभी कहाँ गले में कुछ अटक गया क्या?
काय काय चाललंय काय?
बघा, दुसरी वाटी, विषय संपलाय, दुसरी वाटी.
काय चाललं माझ्या आयुष्यात ते पहिल्यांदा घडते काय?
ये भी आ गया।
खूप भारी जेवण बनवलं.
बर, तुला कसं वाटतं एवढी भारी भाजी झाली?
मला खूप भारी वाटतं रे, म्हणजे खाणारे लोक असले नाही का, बनवणाऱ्याला छान वाटतं.
डाइस मेरे पास नहीं है।
आता लिंबू पिळला डबल.
मैं जानता हूँ वो तुम्हारे हाथ में नहीं है।
डबल लिंबू सोबत आता बघू कसं लागतंय.
मुझे ये बताओ कि उसे छुपाया कहाँ पर है।
भाई.